नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये अर्ज कसा भरला पाहिजे, अर्ज कशा पद्धतीने भरला पाहिजे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे शासनाचं परिपत्र निघालेलं आहे. यामध्ये त्यांनी जे माहिती दिलेली आहे ती म्हणजे उपरोक्त विषयाबाबत संदर्भदानी शासन निर्णय राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणी कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ डीबीटीच्या माध्यमातून होणार आहे. आता त्या अनुषंगाने अनुदाय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकत्र खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यायचा आहे. तसेच त्याची न हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तर मंडळी, यामध्ये आता जर आपण बघायला गेलो तर याचं संमतीपत्र जे आहे तर संमतीपत्र काय असणार आहे. तर मंडळी, यामध्ये सन दोन हजार चोवीसच्या हंगामातील ई पीक पाहणी पोर्टल नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता खालील सही करणारा मी संमतीपत्र म्हणजेच माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा प्रणालीद्वारे प्राप्त वैधसह मला मिळायच्या लाभासाठी आधार अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझ्या ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. म्हणजे मित्रांनो, हे संमतीपत्र तुम्हाला याच्यात द्यायचं आहे की बाबा हे आधार ही माझ्यासाठीच मी वापरतो आणि याचा उल्लंघन करणार नाहीत असं यामध्ये नमूद केलेलं आलेलं आहे. आता यामध्ये संमतीपत्र ज्यावेळेस आपण सबमिट करू त्यावेळेस यामध्ये बघा, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा, गाव निवडायचं, त्यानंतर शेतकऱ्याचं संपूर्ण नाव, आधार कार्ड मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये पहिले नाव, त्यानंतर मधले नाव आणि आडनाव भरायचे आहेत. त्यानंतर येतं मित्रांनो तुमचा आधार कार्ड, तो नंबर, आधार कार्डचा जो नंबर असेल तो ह्या रकान्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर तो इथे भरायचा आहे आणि इथे दिनांक टाकून हे संबंधित कृषी सहाय्याच्या संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक करायचे. म्हणजे मित्रांनो, हे जे फॉर्म आहेत हा तुम्हाला तुमच्या आर कृषी अधिकाऱ्याच्या सुपूर्द करायचा आहे. तर यामध्ये आता दुसरं एक जे येत आहे ते सामायिक खातेदार चिन्ह हरकतपत्र, हे पण याला आपल्याला लागणार आहे. आता सामायिक खातेदार चिन्ह हरकतपत्र म्हणजे कसं की सन दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आता यामध्ये आम्ही तुमचा जिल्हा टाकायचा, तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचं, त्यामध्ये संयुक्त खातेदार क्रमांक टाकायचा. जे हिस्सेदार आहेत त्यांना आम्हाला अनुदाय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संमतीने आमच्यातीलच सहहिस्सेदार असलेले खालील खातेदार यांचे आधार संलग्न खाते बँक खात्यामध्ये जमा करण्याची संमती देत आहोत. यामध्ये आता जे खातेदार आहेत त्यांचं नाव इंग्लिशमधून किंवा मराठीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्या खातेदाराचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्या खातेदाराचा मोबाईल क्रमांक टाकायचा. परत खातेदाराचं इथे नाव टाकायचं आणि त्याची संमतीबाबतची सही टाकायची. तर मंडळी अशा प्रकारे हे फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि फॉर्म भरून तुम्हाला तो द्यायचा आहे. आणि मंडळी अशा प्रकारे हे एक छोटंसं अपडेट होतं. यामध्ये कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना आता हा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म पण भरावा लागणार आहे. तर मंडळी हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.